Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
स्वागत करण्या नववर्षाचे, जतन करण्या परंपरेचे, दर्शन घडवू एकजुटीचे, होऊन वारकरी यात्रेचे, असे आवाहन करत यंदाची ठाण्यातील नववर्ष स्वागत यात्रा निघणार आहे. मराठी नववर्ष आणि गुढीपाडव्यानिमित्त श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासातर्फे ठाणे शहरात मंगळवार दिनांक 9 एप्रिल रोजी भव्य स्वागत यात्रा निघणार आहे. स्वागत यात्रेत 30 ते 35 गृहसंकुले सहभागी होणार असल्याची माहिती श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाकडून देण्यात आली आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आयोजित करण्यात येणारी स्वागत यात्रा म्हणजे ठाणेकरांचे आकर्षणच. शहराच्या विविध भागातून नागरिक ही स्वागत यात्रा पाहण्यासाठी येत असतात. दरवर्षी वेगवेगळ्या संकल्पना घेऊन साकारण्यात येणारे चित्ररथ सगळ्यांचे लक्ष वेधत असतात. यंदाच्या वर्षी देखील 55 ते 60 संस्थांची यासाठी नोंद झाली आहे. यापैकी काही संस्था विविध विषयावर आधारित चित्ररथ साकारणार आहेत. गुढीपाडव्यानिमित्त श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासातर्फे आयोजित करण्यात येणाऱ्या स्वागत यात्रेचे यंदाचे हे 24वे वर्ष. यावर्षी स्वागत यात्रेचे स्वागताध्यक्ष तरुण उद्योजक अर्जुन देशपांडे आहेत. जाणून घेऊ या यंदाच्या स्वागत यात्रेविषयी.
संस्कृती अख्ख्या देशभरामध्ये पोहोचवावी. आपली मराठी संस्कृती जी असेल, आपले पारंपरिक जे ट्रेडिशनल ड्रेस असेल, या सगळ्या गोष्टींवरती आपण नक्की काम करून ही गोष्ट युथपर्यंत पोहोचली पाहिजे. याच्याकरता मी नक्कीच कार्यरत असेल.
हे आहे दैनिक सागर आणि आपण पाहत आहात सागर डिजिटल न्यूज.